कामाला लागूया.
आदरणीय मंच, मंचावर विराजमान आपल्या या लामजना नगरीचे प्रथम नागरिक आदरणीय सगरे साहेब, त्याचबरोबर ग्रामविकास अधिकारी आणि ज्यांच्या सहकार्यानं इथपर्यंत आम्ही आलो त्यांचं नाम उल्लेख करणं ही मला शिंदे सर क्रमप्राप्त ठरतंय, ते म्हणजे नर्मदा ट्रॅव्हल्सचे स्वामी साहेब. एक शब्द आम्ही त्यांना दिला होता की सर आम्हाला असं असं लांब जायला जायचंय आणि आमच्यासोबत काही विद्यार्थी आहेत. दुसऱ्या शब्दात त्यांनी होकार दिला आणि नर्मदा ट्रॅव्हल्स आज आपल्या गावामध्ये आलेली आहे विनामोफत, एक रुपया देखील त्या व्यक्तीनं आमच्याकडनं घेतलेला नाही. आणि ती व्यक्ती आम्हाला आताच नाही, मागच्या वर्षी देखील त्या व्यक्तीनं आम्हाला या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी सहकार्य केलं होतं वाहतुकीसाठी. त्याचबरोबर ज्यांच्या संयुक्त विद्यमानं आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी घेतोय, ज्यांच्या नावातच इन्स्पायर आहे, ते असे बघितल्या क्षणी असं वाटतं पंड्यासारखं की काय ताकद आहे व्यक्तीमध्ये, म्हणजे श्रीकांत पंड्यासारखं देखील आपण त्या ठिकाणी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आणि त्यांच्यासोबत दुसरे त्या अकॅडमीचे संचालक आदरणीय सत्यवान सुरेश सर, ज्यांच्या नावातच सत्य आहे. त्याचबरोबर माझे मित्र आणि या अकॅडमीचे पडद्यामागचे हिरो प्राध्यापक प्रेमसागर मुंदडा सर आणि अनिकेत चांडक आणि माझी सर्व वसुंधरा प्रतिष्ठानची टीम. आता या ठिकाणी बोलताना सरांनी एक उल्लेख केला, खरं तर सर आपण खूप तरुण आहात आणि तरुणांनी एखादी गोष्ट केल्यानंतर ती देशभरामध्ये ती गोष्ट पोहोचते. मला तुम्हाला विनंती करायची सर की Latur जिल्ह्यातलं लामजना हे पहिलं गाव असावं की ज्या गावानं वृक्ष संवर्धन केल्यानंतर कर माफ केलेला आहे. माझी तुम्हाला विनंती असेल सर, एक वृक्ष मित्र म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की जे जे ग्रामस्थ आज आपण या ठिकाणी जे वृक्ष आपण गावामध्ये लावणार आहेत प्रत्येकाच्या घरामध्ये, तर आपण ज्या ग्रामस्थांनी वृक्ष संवर्धन केलेलं आहे त्या ग्रामस्थाचा आपण कर माफ करावा. आणि मला वाटतं लामजना हे पहिलं गाव ठरावं जिल्ह्यातलं की ज्या गावानं वृक्ष संवर्धनासाठी कर पूर्णपणानं माफ केलेला आहे आणि तुमच्या गावाचा आदर्श अख्ख्या जिल्ह्यानं घ्यावा, अशी विनंती मी या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी करतो. वसुंधरा प्रतिष्ठान गेल्या दहा वर्षापासून काम करतंय. मला वाटते बोलण्यापेक्षा काम महत्वाचं आहे आणि ते काम आपण सर्वजण बघताय. रोज दररोज दोन तास आम्ही श्रमदान करतो. आम्हाला लोक सकाळी उठल्यानंतर वेडे म्हणतात, वेडे आहेत मध्ये ते, आणि मला आनंद वाटतो कारण वेडी लोकच इतिहास घडवतात. हा इतिहास आहे, वेडे लोक इतिहास घडवतात.
आणि जरी आम्हाला वेड म्हणलं, आता एक दिवशी काय झालं, आमचे उमेश अप्पा जल प्राधिकरण मध्ये चांगल्या पदावरती अधिकारी आहेत.
काय म्हणतात? बस म्हणतात.
एक दिवशी आम्ही दोघ जण झाड आणायला चाललो सर. त्यांनी स्वतः टेम्पो चालवतात आमचं म्हणजे वृक्ष आणण्यासाठी. त्या टेम्पो चालवत असताना एका व्यक्तीने त्याला मला ए नीट घे की रे मला गाडी. मला राग आला, त्याला त्याला राग आला नाही, मला राग आला.
बस.
मी त्या व्यक्तीला म्हणलं आरती क्लास टू अधिकारी आहे म्हटलं. उमेश अप्पा म्हणजे त्यांना काय माहित आहे, आपण मातीशी जुळले आहेत म्हणजे आपण, आणि मातीशी जुळलेला माणूस त्याला कसला सत्कार नको आहे, त्याला कुठल्या गोष्टी नको आहेत, त्याला फक्त काम करायचंय. आणि मी ठरवलंय सर, मी ठरवलंय आणि माझ्या टीमनं पण ठरवलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत पर्यावरणासाठी आम्ही काम करत राहू. अनेक लोक जुळत आहेत, अनेक लोक चांगल्या पद्धतीने काम करतायत, सगळ्यांचंच काम चांगलं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी वृक्ष संवर्धनासाठी काम करतात त्याला खरोखरच सलाम आहे. कारण तुम्हाला सांगतो, मला काल एका व्यक्तीचा फोन आलता की सर वाढदिवसाला एक डझन केळी घेऊन जातात म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणि त्याचे शंभर फोटो काढतील म्हणजे तुमचे पाचशे फोटो फोटो पडू द्या म्हणजे तुमच्या ग्रुपचे आम्हाला परवडते, कारण तुम्ही तेवढी मेहनत घेताय, तेवढं तुम्ही काम करताय. आणि खरं जर मेहनत कुठली असेल सर तर झाडांचं लागवड आणि संवर्धन त्याच्यामध्ये खरी ताकद आहे सर. आणि ह्या निसर्गाकडनं आपण भरपूर घेतलेला आहे, निसर्गाला आपण काहीच देऊ शकत नाही. मी तर तुम्हाला सांगतो, आपल्यासारखा व्यक्ती आपण खूप काही असं मोठं काम करतो असं काहीच नाही, कारण ज्या निसर्गाकडनं आपण आयुष्यभर सगळ्या गोष्टी मोफत घेतो त्या निसर्गाला जपणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. या विद्यार्थ्यांना पण माझं सांगणं आहे इन्स्पायर कॉमर्स अकॅडमीच्या की आपण देखील वृक्ष संवर्धनासाठी पुढे यावं. आमच्या टीम मध्ये सर वेगवेगळे लोक आहेत. आमचे आजीदादा चिखलीकर एका कॉलेजला प्राध्यापक आहेत, राहुल माशाळकर त्यांचं नेहा ऑटोमोबाईल्स आहे, आमचे बावळे सर त्यांचा स्वतःचा व्यवसाय, अमोल स्वामी एका फोटो काढणार माणूस आमचा. खरं तर अमोल स्वामीसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे या ठिकाणी, कारण अमोल स्वामीमुळेच आज आपण या ठिकाणी नर्मदा ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून इथपर्यंत आलो. सगळ्याचेच नाव घेण्यासारखं आमची प्रियाताई, घरामध्ये अनेक अडचणी असतात स्त्री म्हणल्यानंतर तुम्हाला माहित आहे चाळीस किलोमीटरचा प्रवास करणं एवढं सोपं नाही, तरी देखील ते आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करतात. मोहिनीताई आहेत, त्याचबरोबर सगळ्यांचेच नाव आम्हाला घेता येतील इथं. वैभव वाघ आहे आमचा इथं, त्याचबरोबर संजय माकुडे आहे, आपला अनिकेत आहे, सगळेच आहेत, चैतन्य आहे, सगळ्यांचेच नाव मला इथं घेण्यासारखे आहेत. सगळ्यांचंच योगदान या कामामध्ये मोठं आहे. मी असं म्हणत नाही की एकटा मी काय करू शकतो, टीम चांगली जुळली आहे सर, आणि ही टीम चांगली जुळल्यामुळेच आम्ही या ठिकाणी काम करू शकतो. मला या गावकऱ्यांना देखील विनंती करायची आहे की आज आपण लावलेलं झाड पुढच्या वर्षी त्याचा वाढदिवस साजरा करावा. सत्काराची आम्हाला कुठलीही आवश्यकता नाही, आपण वृक्ष संवर्धन करावं, हाच आमच्यासाठी मोठा सत्कार आहे. परत एकदा मी माननीय आपल्या गावचे जे प्रथम नागरिक आहेत त्यांना मी हात जोडून विनंती करतो की वृक्ष संवर्धन करणाऱ्या नागरिकाला आपण करातून सूट द्यावी आणि तो ठराव आपण लागलीच या ठिकाणी घ्यावा आणि तसा ठराव आपण जाहीर करावा. आणि लामजना हे जिल्ह्यातलं पहिलं गाव असावं की ज्या गावाचा आदर्श जिल्हाधिकारी मॅडमनं देखील घ्यावा आणि पूर्ण जिल्ह्यानं घ्यावा, एवढी विनंती करतो. माझ्या टीम मध्ये कुणाचं नाव जर माझ्याकडनं राहिलं असेल, वैष्णवी दबडगावकर, खरंच तुम्हाला सांगतो मुलगी मुलगी म्हणजे ती एवढी कष्टाळू मुलगी, आता तुम्हाला सांगतो तिनं सगळ्यात जास्त काम करते बघा तिने एकटीच, एवढी तिच्यासाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजेत. म्हणजे एवढं काम आहे सर सगळ्या सगळ्या टीमचं. मी कुणाचा नाम उल्लेख या ठिकाणी जर केला नसेल तर त्यांची माफी मागतो. वसुंधरा टीम ही आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत निसर्गासाठी काम करत राहील असा शब्द या निमित्तानं मी देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.